तर मित्रांनो, गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन गेल्या वर्षी मित्रांनो बकासूर सोबत पळाला होता.
हो भरायला.
तर मित्रांनो, लखन बैलाचे सांभाळ करत. दादा, नाव सांगा आपलं पहिले.
माझं नाव आवी.
आवी. तर आपल्या मालकाचं नाव काय?
मनोहर पाटील चव्हाण.
काय गावाचं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आणि जॉकी असतात, आपलं नाव काय दादांचं?
किशोर.
किशोर. म्हणजे आधी आपली सर्वात पहिले आपण लखन आणि कुठला देवाबाई ना, तेव्हापासून आपण जॉकी बसलाय.
देव.
लास्ट वर्षी आपण जॉकी बसलेला बकासूर आणि लखनच्या याला?
नाही, मी नाही.
तेव्हा बबलू चाचा होते. तर लखनबद्दल आपण काय बोलाल?
चांगला पडतो पण.
तिकडे आता इथे नंबर किती गेले त्यांनी तरी?
या भागात जसं आलं तसं गुलाला आहेच गेलं.
काय म्हणजे
मागच्या वर्षी एक नंबर केला आपण इथंच.
पहिल्यांदाच hindkesari पेडगावला हाकलला होता, त्याच एक नंबर केला होता.
हो. हो.
बाकी आता कुठे hindkesari झालाय? कोरेगावला. कितवा नंबर केला होता?
एक नंबर केला.
एक नंबर केला. कोण होत सोबत? अर्जुन सोबत. आणि बाकी आपली शर्यत किती झाली असेल तरी इथे आता?
त्याच्या शर्यती नाही सांगता ना, भरपूर झाल्या तसे.
तरी अंदाजे नंबर किती केले होते ते शर्यतीचे?
तरी या भागात जर म्हणलं तर 40 केले.
40 एक नंबर केले. आणि आपल्या साईडला कसा पलतो?
आपल्या साईडला तर विषयच नाही त्याचा.
नाही, कसं शर्यत कसा असतो?
आमच्याकडे सेकंद असते.
सेकंद म्हणजे शंकरपट.
हो, शंकर.
शंकरपट. तर काय फरक काय वाटतो आपल्याला इकडे आणि तिकडे?
इकडं आणि तिकडं म्हणजे इकडे तीन फेऱ्याचं मैदान होते आणि तिकडे असते ते सिंगल गाडी असते.
म्हणजे एकदाच पळायला लागते.
हो, आमच्या इकडे रान कमी पळायला, इकडे पल्ला असतोय ना.
म्हणजे इथे जवळपास 100 फूट असतो, तर आपल्या इकडे कसा हे असतो?
म्हणजे इकडे 100 फूट म्हणजे इकडं 1000 फूट असते फाट्या. आणि आमच्या तिकडे 300 फुटाच्या फाटीच्यावर फाटी नाही.
हा, सॉरी, एक 300 फूट म्हणजे आपला कमी असतो, पण जोराने पळायला लागतो चांगला.
सेकंदावर. हो. जोराने पळाला. कस निघतो.
किती टायमिंग असतो तर 300-400 फूटला?
म्हणजे तरी आता 300 फुटाला या बैलाने आता समजा 6 सेकंद 5 असे हे केले.
5-6. म्हणजे एका सेकंदाचा पण खूप महत्व आहे तिकडे.
हो, मिली मिली महत्वाची आहे, सेकंद तर लावायला.
नक्कीच. आणि बैल आपला ठेवायला कुठे असतो?
ठेवायला इथं ह्याच्यात असतो मुरुम मध्ये.
मुरुममध्ये कोणाकडे?
सोमेश्वर.
आणि आपला मग नंतर मग डायरेक्ट तिकडे नेता, मैदान झाला की घरी नेता?
काका गायकवाड. हो, घरी घरी जातो.
फक्त मैदान असेल तेव्हा इकडे घेऊन येता?
मैदान असलं तरी तिकडे येणार, 2-3 दिवस थांबणार, परत रिटर्न.
मग तिकडे किती नंबर केलेत त्या साईडला?
त्या साईडला बैलाने समजा आता 2-3 वर्ष झाले त्या बैलाने एक नंबर, म्हणजे जिथं जिथं आहे तिथं तर एक नंबर नाही दिला.
एक नंबरच.
सेकंदाचा कुठला आज तक आता एका बैलाने नाही काढलं.
ते प्रमुख पायरा कुठला आपल्या बैलाचा?
आता तसं का सांगायचं म्हणजे आमच्याकडे एक बैल कधीच पळत नाही, आमच्याकडे दोन बैल असते त्याला.
म्हणजे प्रत्येक शर्यतीला नवीन बैल लावावा लागतो.
रोज नाही, नियम नाही.
म्हणजे नियमच आहे तो.
आता गाडी जर जुळली तर फोडत नाही आम्ही, तसं काही नाही, पण नाही जुळली तर फोडून आणतो.
पण प्रमुख बैल आपला कुठला पळाला सोबत, लखनसोबत?
40-40 लक्ष.
कुठला?
40-40 लक्ष.
लक्षा. म्हणजे तो पण तिकडचा टॉपचाच बैल आहे सर्व.
त्या कोरेगावाच्याकडे आहे.
कोरेगावला होता, नंबर आला होता.
ते अक्षय बर्गे म्हणून नाही का, त्यांचा बैल आहे.
आणि आता लखन आज आपला कोणसोबत आहे?
आज पाहिजे.
बाईजा. पृथ्वीराजा खुटवड आणि दैवशेठ गोवेकर यांचा बाईजा.
हो.
त्याच्या आधी पण आपली गाडी पळाली होती ना कुठे?
ज्या ज्या वेळेस गाडी पळाली त्या त्यावेळेस एक नंबर.
कायम नंबरच आहे, एक कायम एकच नंबर केलाय ना.
गेल्या वर्षी पेडगावचे हिंदकेसरी मैदान बकासूर आणि लखन.
गेल्या वर्षी आपली बकासूर आणि लखन केलं, काय कसं काय बोला म्हणजे?
काय नाही, चांगली गाडी पळाली होती.
तर आपला काय आठवणीतला क्षण काय सांगाल, कारण इथे एवढी पब्लिक म्हणजे.
आठवणीचा क्षण म्हणजे असा होता का आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती, कारण की गाडी गटाला कमीच पळाली होती आणि सेमीला पण आम्ही मागणं सुटलेलो मागच्या वर्षी.
आणि फायनलला पण गाडी थोडी पार्टी होती आणि म्हणजे रेषेवर बरोबर निकाल घेतला.
हो, सेमीला बी आणि गटाला तर माझं लक्ष नव्हतं. माझं सुट्टीवर लक्षच नव्हतं गेल्या बारी. सुट्टी झेंडा पडलेलं माहित नाही मला, बैलांनी असं हे करून निघून गेला गाडी.
थोड्या थोड्या फरकाने निकाल घेतला म्हणजे बरोबर सर्व गाड्या सेम पळत होत्या.
हो. हो, कारण की लक्षच नव्हतं माझं झेंड्यावर. बैल चाळायचा आणि माझं इकडं लक्ष घेऊन झेंडा पडलं.
म्हणजे आपण बैल सोडायला आपण असं स्वतः स्वतः बैलांची म्हणजे देखरेख कशी करता आपल्याला, म्हणजे रुटीन कसं असतो आपल्या तिकडे?
हो, स्वतः. देखरेख म्हणजे मी स्वतः सगळं करतो बैल.
सर्व.
हो.
या इकडे आणि त्या ह्या साईडला आणि तिकडे आपल्याला काय फरक वाटतो आपल्याला?
फरक काय नाही आता, फरकाचं काय, आता पळायचाच फरक असतो, बाकी काय फरक नाही.
बाकी काय नाही. म्हणजे तीन तीन फेऱ्यात आपल्याला पहिलाच नंबर केला ना पहिल्याच शर्यतीला, देवाभाई आणि लखन, तेव्हाच आपला नाव एकदम चर्चेत आलं.
हो. लखन. 5 लाखाच्या मैदानाला फलटणला एक नंबर.
आता कुठल्या गटामध्ये आज?
आज 42.
42. आणि आज छोटा लखन पण आहे ना?
छोटा.
कोणासोबत आहे?
ते मुंबईच्या फंडाला गेला.
कोण?
मुंबईचा बैल.
मुंबईचा आहे. तर शुभेच्छा दादा.
धन्यवाद.